बाई झालं नाही अजून.
कापू राहिले ना गाजे.
अगं बाई दिवस कुठं आलाय, भुका लागात्याय. ते का नवतारणे म्हाताऱ्या माणसाचं आताडे मरायला नवतारणे ते दोन दोन घास खाले म्हणजे.
करते ग आजी, दोन मिनिटं करू राहिले ना.
कर बाय का बाय बी मी बोल.
कवाय बी नाही, आम्ही तुला देते म्हणलं ना करून इतक्यात.
तुला राग येत ना आजी कायमच मला उटकाण्याला ती.
मला नाही येत राग,
हा मग तेच म्हणते,
आणि मला राग आला मी कोणाचंच नाही ऐकत.
रागच नाही येऊन द्यायचा.
मला येतो ना मग
काला येऊन द्यायचा
तो येतो
त्याला म्हणा मा लांब जा जाय, कुठे जाय म्हणा राग.
कुठं. त्याने माझं ऐकलं असतं तर मग आता मला राग आला असता का बरं?
हा नाही ते गोष्ट खरी
मी म्हातारी कधी येईन ग?
येईन मग
कधी?
येईन आज उद्या.
पाय ना तिला किती दिवस झाले जाऊन.
हाव ना, काय त्यांची रागारागी झाली का काय,
मला काय माहिती,
पण फोनवर विचारायचं
ती मला फोन तरी करीती का?
नाही करत पण तो करायचा. जल जन्म देल आई आहे, नाही उचलीत पण एकदा दोनदा करूनच पाहायचा.
मी केलं ती ती उचली ती का? मग ती उचलीत नाही. आपण मग का गाय, माझंच कर्तव्य आहे का?
हा
तिचं कर्तव्य नाही का?
हाय करतावे पण ती काय म्हणन, मी एवढं हिच्या टाळं तेल घातलं तरी बेमान झाली, मग त्याकरता ती करतच नसन, तो करायचा बाई.
हा तिला नाही माही काळजी, गेली इडं सोडून.
लहानपणा नाही तुला काही,
आपण मग ती मला सोडून गेली, तिला चालतं.
ती कुठं जाईन सोडून.
हा
हा आता कसं आहे का बाई, तो बाप तिच्या पण तुकडा बुजून घालीतच असन ना.
काय
हा भाकर म्हाताऱ्याला तोया.
मा म्हातारा इकडे या ना.
हा काय सांगावा, तिकडे गेलाय का कुठं गेलाय.
मग दादा इकून भाकरी पोहोचतो का आपल्या?
मग
येऊ दे दादाला आता.
भाकर नाही पोचल्यावर म्हणजे काही येड आहे का भाकर द्या. एक एकदा देईन दोनदा देईन, ती सरून कोण देईन भाकर?
मग तिला इडे येऊन राहायला काय परवडत नाही. मग तिला तिला येतं येत येत नाही का?
नाही नाही येत.
का बरं आपण तिला मारितो का?
अरे देवा, आता तिच्या मनाचा प्रश्न आपल्याला काय सांगता येईन.
मला तर असं वाटत आज तुम्हीच तिला छळीता ना,
अगं आई छेळत नाही, आताचा कली येऊक तसा आहे छेळा.
म्हणून ती निघून गेली.
आताच्या आता कोणचीच बाई त्रास नाही घेत. आता या बाय गण लावायचा, पावडर लावायची, डोकं इचरायचं, मग जेव्हा म्हणलं तेव्हा चहा पाणी करायचा. तिच्या मनाची बात आहे ती, आमचं ऐकल्यावर काय काम आहे बोलायचं, आम्ही गबसून घेतोय.
मग मग का बरं गेली ती?
का व मला नाही काम व्हायचं म्हणती, स्वयंपाक पाणी आमकं तमकं मी नाही करायची.
मग कोण करीन?
नाही म्हणल्यावर काय सत्ता आहे आपली, गपचीत बसतो आम्ही.
जाऊ दे, मी आहे ना.
तू आहे पण उद्या तू लोकांच्या घरी गेल्यावर आमचं कसं होईल.
शांती,
हां.
काय बाबा?
अगं झालं का नाही अजून?
कर राहिले.
हा?
हं.
कर राहिले. तुम्ही सांगितलं होतं ना चिकट चिकट कर मस्त.
अरे एवढ्या जणाला चारा घातला, पाणी पाजलं तरी तो चालले.
तुम्ही कशाला घातला?
मग आता कोण घाली?
म्हाताऱ्याने केला असता ना.
हा काय मसाला करतो याला, त्याचा तोंडाकडे पाहत आहे. गाय गाय जावा पाहिजे भाऊ, मोठ मोठ टाकावं तो खायचं.
मग म्हातारा काय करीत आहे?
काल असं नाही, पण पण आता कधी आवर लवकर पटकन, मला भूक लागली.
हा करते. झालं एवढे एक दोन कांदा कापिते, मग आपण मस्त गरम गरम पोहे खाऊ.
हा कर लवकर कर.
आधी पोहे खाऊ, मग बारा एक वाजेला जेवण करू.
बरं पोहे का कर ना कर, काहीतरी कर थोडंसं.
करते ना बाबा.
राती मटकी बी जायला लावली.
मटकी करू.
कर बाय, तुला येईन तवा कर.
तुला काय खायचं सांग.
कोणला?
तुला.
तू करशील ते खायचं, काय खायचं?
मला काय गाजभर खायचं
एक टांग करायचं का आपण?
म्हणजे?
हा
वांग वांग.
हा वांगे.
बाई मस्त वांगे, आमचं त्या वांग्यावर नाही म्हणून उडालंय पा.
मग काय करायचं?
रोज रोज
वरण भात करायचा का मग?
वरण भात कर, त्याला नाही खपत शेटला.
त्या पाय बाई.
भात आहे बाय, डाळ आहे तुरीची दोन पायल्या, तांदूळाच्या या गोणी भरायलंय. काय तुला लागन ते कर,
आता मलाच प्रश्न पडला, मी काय करू?
जे करायचं ते कर.
का जाऊ त्या तिथले ताजे ताजे वांगे खुडायला?
हा कोणाचे?
वांगे खुडायला जाऊ.
अगं वांगे हाय आपल्या घरामध्ये, काय कुठे जायची?
नाही ती म्हणते लोकाचे वांगे का बरं लोकाच्या इकडं जायचं, आपल्या इकडं सारं आहे.
चार पाच वांग्याने काय तसं झाड झिजणार आहे का?
जिजू का ना जिजू, पण हलका तवान नाही जायचं लोकाच्या इकडं.
आपलं घ्यायला येतं तेव्हा झालं तर.
या बाय, मामा काय म्हणतो, बोलायचं नाही कोणाला.
हा.
मामाची वागणी लई वेगळी.
मग ते आपलं घेतलं चालत आणि त्यांचं घेतलं तर झिजत.
हा, तो नाही आणून देत कोणाचं. तो म्हणतो कोणाचंच नको, तुला लागन ते मी आणून टाकेन, पण कोणाच्या इकडं जायचं नाही. त्याची आज शिस्ती वागणी. मी
मामा बी लई कर नखरे बाबा.
मी जातच नाही मग कोणाच्या इकडं. तो ते तो सा तो पाहिला ना टब भरला अख्खा.